नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिन. सो आज काय म्हणावं, स्त्री विशेष. वा, जागतिक महिला दिनाच्या सर्वात प्रथम तर सगळ्या महिला वर्गांना खूप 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 हार्दिक शुभेच्छा. खास असं महिलांसाठी वेगळा दिन नसावा, कारण स्त्री जर घरात नसली तर तो एक दिवस कसा असतो हे पूर्ण कुटुंबाला माहीत असतंच. त्याच्यामुळे तीनशे पासष्ट दिवस स्त्रीसाठी. आणि सेकंड म्हणजे खरं खरं म्हणाल तर ना, आपण सुरुवातीपासून बघ बघत आलो आहे की आधीच्या ह्याच्यामध्ये म्हणजे नाईंटीज असो, एटीज असो, सिक्स्टीनच्या काळात, त्या काळांमध्ये चूल आणि मूल एवढ्यापुरती फक्त असं सगळ्यांचं म्हणणं होतं की एकविसाव्या शतकातली बाई पुढारलेली, आधीच्या काळात पुढारलेली नसेल, नाही. पण नाही, आधीच्या काळातही पुढारलेल्या स्त्रिया बऱ्याच होत्या. जशी सुरुवातीचंच उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या राजमाता जिजाऊ जिजाऊ माऊली, त्यांनी जर महाराजांना घडवलं नसतं तर आपल्याला आपले महाराज भेटले नसते आणि आपल्याला स्वराज्य नक्कीच मिळालं नसतं. त्याचं सु सगळ्यात पहिलं कारण तर आहे आपले राजमाता. त्याच्यानंतर अशा बऱ्याच जणी आहेत, आपल्या महाराणी येसुबाई आहेत, ताराराणी आहेत, पुन्हा खूब लढी मर्दानी वो तो झाशीवाली राणी थी, अशी आपली झाशीची राणी. आणि त्याच्यानंतरच्या काळात येतात त्या आपल्या महात्मा फुले यांच्या सावित्रीबाई फुले. वा वा, छान. त्यांनी जर खस्ता खाऊन जर स्त्री शिकली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे जर हे बोललं गेलं नसतं, जर त्यांनी हे पुढे आणलं नसतं तर कदाचित कदाचित आपणही आपणही चूल आणि मूल ह्यामध्येच अडकून राहिलेलो असतो. अजूनही ह्या कोपऱ्यामध्ये, ह्या फेऱ्यामध्येच आपण असतो की फक्त चूल आणि मूल. काही ठिकाणी अजूनही त्या प्रथा आहेत, पण त्यांना जाऊ दे, आपण हा विषय वेगळा आहे, सो ठीक आहे. पण खरंच स्त्री म्हणजे मांगल्य असतं, स्त्री म्हणजे वात्सल्य असतं, स्त्री म्हणजे पावित्र्य असतं, स्त्री म्हणजे मातृत्व असतं आणि स्त्री म्हणजेच कर्तृत्वही असतं. मग ती आपली झाशीची राणी असो किंवा अंतराळवीरात जाणारी आपली कल्पना चावला असो. फार छान वाटतं अशा अन अनेक अनेक स्त्रियांची नावं. ह्या सगळ्या अगदी म्हणाल ना की सक्सेसफुल आहेत, सक्सेसफुल वुमन आहेत, पण आपल्या घरामध्ये असणारी ती गृहिणी जिच्यामुळे घर असतं, जिच्यामुळे घरातलं घरपण असतं, जिच्यामुळे आपलेपणा असतं, जिच्यामुळे बांधिलकी असते, ती म्हणजे आपली गृहिणी. गृहिणी म्हटलं की एक साधीशी लेडीज येते ना समोर, स्त्री येते समोर, साडी नेसलेली, साधी वेणी, साधी स्त्री. पण त्या साधेपणामुळे त्या घराला जे घरपण असतं ते कशानेही विकत घेऊ शकत नाही आपण. आणि म्हणूनच स्त्री जन्म खरंच त्या तिचं कर्तृत्व, तिचं भले ती बाहेर न जाता घरामध्ये जरी असली ना तरी तिचा तिचा तो वेगळा असा तर काय म्हणावं स्त्री जन्माबद्दल? ती असते आई, ती असते ताई, ती असते बहीण, ती असते माता, ती असते पत्नी. अशा स्त्रीच्या अनेकानेक रूपाने रंग तर काय म्हणावं अशा स्त्रीच्या अनेक नात्यांमध्ये नटलेली असलेली ती माता, ती बहीण, ती आई आणि ती ताई, ती पत्नी. समाजाला अशी अनेक रूपं देणारी ती स्त्री. पण आज खरंच तिचं अस्तित्व धोक्यात आहे असं नाही वाटत का? आपण आपल्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस लावतो. डान्स असो, सिंगर असो, लावावे खरंच, असं नाही म्हणत नाही, पण त्याच्याबरोबर सेल्फ डिफेन्स हे प्रत्येक मुलीला आलंच पाहिजे. पण काय करायचं जर पाच वर्षाच्या मुलीवरती जर असा प्रसंग आला तर काय करावं त्या मुलीने? ती जाऊ शकते का? तर नाही जाऊ शकत. मग अशा वेळेला काय करायचं, तर त्या स्त्रीने आपल्या घरातल्या मुलांना अशी शिकवण द्यावी की समोर आलेली स्त्री ही माता आणि भगिनीच आहे, तिच्याबद्दल वेगळा विचार करायची आपली हिंमतही नाही झाली पाहिजे. हे काम करण्याचं हे मुलांना शिकवण देण्याचेही काम स्त्रीच करते. सो अशी ही स्त्री तिच्यासाठी आज खरंच आजचा दिवस आहे स्पेशल. सो सगळ्या नवरोबांना माझं म्हणजेच माझं सांगणं आहे तुमच्या ताईसाहेबांचा की खरंच जा आणि आज आपल्या घरातल्या जाताना, कामावरून जाताना आपल्या घरातल्या स्त्रियांसाठी एक गुलाबाचं फूल नक्की घेऊन जा. फक्त ती एक स्माईल असते ना त्या मोगऱ्याच्या गजऱ्याने किंवा गुलाबाच्या, ते तुम्ही कितीही महागातली साडी आणून दिली त्याच्यापेक्षा ती स्माईल किती छान असेल ना ती बघा आज, आणि मग तुम्हाला अनुभव येईल की छोट्या छोट्या गोष्टींनी सुखी होणारी स्त्री आपल्याला तुमच्या आयुष्यामध्ये ती तुम्हाला बरंच काही देऊन जाते. तर पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.